पंडित जितेंद्र अभिषेकींचा हा शिष्य जेव्हा सूर आळवतो तेव्हा अंगावर खरोखरच रोमांच उठतात. आपल्या पहिल्या चित्रपटात थेट राष्ट्रीय पुरस्कारालाच गवसणी घालणारा आणि शास्त्रीय संगीताच्या आधारे सर्वदूर पोहोचलेला हा मराठमोळा चेहरा म्हणजे महेश काळे. पुण्यात जन्मलेल्या महेश यांना आईकडून संगीताचा वारसा मिळाला. वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षी त्यांनी पहिलं अभंग गायन केलं. तिथूनच संगीतात गोडी लागली. आई मिनल काळे, पुरुषोत्तम गांगुर्डे आणि पुढे आठ वर्ष पंडित जितेंद्र अभिषेकी आणि शौनक अभिषेकी यांचं मार्गदर्शन त्यांना मिळालं. पुण्यातून इंजिनिअरिंगचं शिक्षण आणि अमेरिकेत मास्टर्स केलं आणि तिथेच नोकरीला लागले. पण मनाची ओढ गाण्याकडेच होती. तेव्हा वडिलांच्या परवानगीने नोकरीला रामराम ठोकून संगीत क्षेत्रातच स्वतःला पूर्ण वेळ झोकून दिलं. सर्वांना परवडणारं दर्जेदार संगीत शिक्षण जगभर सहज उपलब्ध व्हावं म्हणून सॅन फ्रान्सिस्को बे येथे त्यांनी Indian Classical Music and Art Foundation सुरू केलं. यामार्फत आजवर साडेतीनशेहून अधिक विद्यार्थ्यांना त्यांनी शिकवलंय. दोन हजार अकराच्या सवाई गंधर्व महोत्सवातील त्यांचे सादरीकरण गाजले होते. पण मोठी ओळख मिळाली ती कट्यार काळजात घुसली नाटकातील सदाशिवच्या भूमिकेने. तर याच नाटकावर आधारित चित्रपटातील अरुणी किरणे गाण्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. भक्तिगीत, भावगीत, गझल, कव्वाली, पाश्चिमात्य संगीत अशा सर्व शैलीत ठसा उमटवणारा हा गायक भारतीय शास्त्रीय संगीताचा खरा प्रचारक ठरला आहे.